नमस्ते यूट्यूब फॅमिली, आज आपण बनवत आहोत मोदक. मोदक बनवायला काय काय लागतं बघूया आपण. हे बघा, ओलं खोबरं, गूळ, ड्रायफ्रूट, काजू बदाम, वेलची पूड, तांदळाचे पीठ आणि दूध. पहिल्यांदा आपण काय टाकायचं आहे, तूप. तूप पण लागतं. आता आपण टाकणार आहोत तूप. थोडंसं तूप टाकायचं, गॅस बारीक करायचा. त्यानंतर गूळ टाकायचा. तुपामध्ये गूळ असा मेल्ट थोडासा. त्याच्यानंतर ओलं खोबरं, ड्रायफ्रूट पण टाकून घ्यायचे. सगळं मिक्स करायचं आणि परतून घ्यायचं. सगळं एकत्र करून घ्यायचं. वेलची पूड पण टाकून घ्यायची. सगळं एकत्र करायचं आणि मस्त परतून घ्यायचं, त्याला लालसर करायचं. बघा, असं परतून घ्यायचं, भाजायचं चांगला. गूळ हा मेल्ट व्हायला पाहिजे. हे बघा, आपलं सारण तयार झालं. चांगलं असं खरपूस भाजून घ्यायचं. बाप्पाला तर मोदक खूप आवडतात. आमच्याकडे कोकणामध्ये गणपतीला पहिल्या दिवशी मोदक करतो, लास्टच्या दिवशी मोदक असतो. मोदक हा सगळ्यांनाच आवडतो, सगळीजण आवडीने खातात. हे बघा, आपलं सारण तयार झालंय. आपण आता गॅस बंद करू आणि सारण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. त्याच्यानंतर मग भाकरीला, मोदकाला जे पीठ लागतं भाकरीचं ते आपण मळून घेऊ.
आता सारण आपण काढून घेऊया प्लेटमध्ये, एका बाउलमध्ये. आता मोदकाला आपल्याला पीठ मळण्यासाठी एक कप दूध घ्यायचं आणि तेवढंच पाणी एक कप घ्यायचं, म्हणजे दोन कप घ्यायचे. आणि त्याला उकळी आली की त्यात मीठ टाकायचं थोडं. उकळी आली की पीठ टाकून पीठ मळून घ्यायचं मोदकाला. मीठ टाकून घेऊया. उकळी आली की त्यात पीठ टाकून घेऊया आपण. पीठ मळल्यानंतर मोदक करायला घेऊ शकतो. मोदक करायला टाईम भरपूर जातो, सगळ्यांना आवडतात पण टाईम पण भरपूर जातो मोदकाला. उकळी आली पाण्याला, दुधाला उकळी आली, त्याच्यानंतर आपण पीठ टाकायचं आहे त्याच्यात. पीठ टाकल्यानंतर ते हलवून घ्यायचं चांगलं, एकत्र करायचं. मोदक बोललो सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं. मोदक हा असा पदार्थ आहे की तो सगळ्यांना आवडतो आणि छान पण लागतो. उकडीचे मोदक करतात, परत तळून पण गव्हाच्या पिठाचे मोदक करतात, पण उकडीचे मोदक सगळ्यात छान लागतात आणि बाप्पाला पण आवडतात. हे बघा, एकत्र करायचं सगळं पीठ. व्हिडिओ मोठी होईल कारण मोदक बोलल्यावर त्याला टाइम लागतो. सेकंड व्हिडिओ आहे ही माझी. काय चुकत असेल तर सांगा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. कमी हो, पीठ आपलं झालं आहे. आता ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पीठ मळून मोदक करायला घेऊया.
गॅस बंद करूया. पाणी टाकून हे मळून घेऊया पीठ. हे बघा, आपलं पीठ मळून झालंय आणि हे सारण पण तयार आहे. आता आपल्याला गरम पाणी करायचं आहे उकडण्यासाठी मोदक. त्यासाठी टूप ठेवलाय. भांड्याला तेल लावून घ्यायचं आपण, जेणेकरून मोदक चिकटायला नाही पाहिजे. हे बघा, सगळीकडून तेल लावायचं, कारण मोदक चिट चिटकतात ना, त्याच्यामुळे सगळीकडे तेल लावून घ्यायचं. आता आपण गॅस चालू करून घेतोय पाणी उकळण्यासाठी, कारण मोदक आपल्याला उकडायचे. उकडीचे मोदक म्हणजे उकडायला पाणी ठेवलंय आपण. थोडा गॅस मीडियम आणि मोदक करायला घेऊया आपण. खाली आपण तेल लावलंय ते आणि छोटे छोटे मोदक मोदक करण्यासाठी लाट्या बनवून घेऊ हलक्या हाताने. त्यात सारण टाकून घेऊया आपण. हळूहळू मोदकाच्या पाती तयार करूया. मोदक करायचं म्हणजे लय अवघड काम आहे. असेच आपण सगळे मोदक करून घेणार आहोत.
हे बघा मोदक, असेच आपण सगळे मोदक तयार करून घेऊ. हे बघा आपले मोदक तयार झालेत. आता त्याला आपण उकडायला ठेवायचे पंधरा वीस मिनटं. हे बघा आपले मोदक तयार झाले आहेत. Bye YouTube family.